कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून शिवसेना संपर्क अभियानाचा प्रारंभ करण्यात आला. यावेळी उपस्थितांना काजू कलमांचं वाटप करण्यात आलं. उपस्थित नेते मंडळींनी मार्गदर्शन करताना येणाऱ्या विधानसभेत परिवर्तन घडवण्याचा निर्धार केलाय. यावेळी उबाठा शिवसेना विधानसभा प्रमुख रूपेश राऊळ, वेंगुर्ला तालुका प्रमुख यशवंत उर्फ बाळू परब, सुकन्या नरसुले, दोडामार्ग तालुका प्रमुख संजय गवस, उपजिल्हा प्रमुख चंद्रकांत कासार, शब्बीर मणियार, मायकल डिसोजा, शिवदत्त घोगळे आदी शिवसैनिक उपस्थित होते.
बाळासाहेबांना स्मरून सांगतो, जे नित्यनेमाने जे आज पद घेतलंय ना ते प्रामाणिकपणे तुमच्यासाठी वाहून काम करेन असा शब्द देतो. येणाऱ्या काळात विधानसभा निवडणूक आहे, प्रत्येकाने आयोजन केलेलं आहे. अनेकांनी भाजपवाल्यांनी कुठची तरी यात्रा काढलेली आहे, अनेक पक्षांनी काढलेली आहे. आम्ही कुठचंही यात्रेचं नाही, माझा संकल्प आहे, मी पद घेतलंय नवीन, मला पक्षासाठी काम करायचं आहे, मला शिवसेनेच्या काम करायचं आहे आणि त्याच्या माध्यमातून बाळासाहेबांची शिकवण जोपासत बाळासाहेबांचे विचार घेऊन मला तुमच्यापर्यंत जायचं आहे, जनतेपर्यंत जायचं आहे आणि त्याच्यामुळे हे आज काम चालू करतोय. अशा अपेक्षा करतो की तुमचे आशीर्वाद आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मिळतील. त्यामुळे टीका कोणावर करणार नाही, परंतु ह्या येणाऱ्या काळात कुठच्याही निवडणुका असू दे, तुम्ही मतदार आहात हे सर्वांनी लक्षात घ्यायला पाहिजे. तुमचा मतदार मतदान करत असताना तुमचा लोकप्रतिनिधी हा खऱ्या अर्थानं तुमचा लोकसेवक असला पाहिजे, ही भावना तुमच्या मनात पाहिजे. त्यांनी दिलेला शब्द पाळला पाहिजे, दिलेलं काम तुमचं झालं पाहिजे. हे जर करत असेल तर त्यालाच आमदार केला पाहिजे, त्यालाच खासदार केला पाहिजे, त्यालाच सरपंच केला पाहिजे, त्यालाच जिल्हा परिषद सदस्य केला पाहिजे, त्यालाच पंचायत समिती सदस्य केला पाहिजे. तळमळीने तुमच्यासाठी जो काम करेल ना त्याच्यावर आशीर्वाद दिले पाहिजे. आणि म्हणून ह्या गोष्टीला सांगतो की आज बरेच जणांनी अनेक गोष्टी मांडलेल्या आहेत. बेरोजगारीचा प्रश्न मांडला आहे, लाडक्या बहिणीचं मांडलेलं आहे आणि काय काय मांडले, पण त्याच्यात एक विषय महत्वाचा आहे, तुमचा आरोग्याचा विषय महत्वाचा आहे. जेव्हा उद्धव साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा इथे मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल हे तुमच्यासाठी आहे, कारण हे सर्वसामान्य आहे. मी सुद्धा एका सर्वसामान्य कुटुंबातला आहे. आपण उठतो आणि पहिल्यांदा सरकारी हॉस्पिटलमध्ये जातो, कुठे गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल आहे का बघतो, कुठचाही आजार असला की. आज मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल या सावंतवाडी तालुक्यात झालं असतं तर तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबाला एक आधार मिळाला असता की कुठचाही आजार असेल तर चला हॉस्पिटलमध्ये गेलो आणि आपला उपचार झाला म्हणून. पण हे हॉस्पिटल रखडवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते दीपक केसरकरांनी केलंय, म्हणून तुम्हाला खास करून सांगतो.
आणि हेच लक्षात घ्या, आणि असे अनेक मुद्दे आहेत की त्यांनी रखडवलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात अशा लोकप्रतिनिधीला आशीर्वाद द्या, अशा आमदाराला द्या, कारण ती सर्वप्रथम निवडणूक आमदारची म्हणून बोलतो, पण जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सुद्धा तसाच तुमच्यासाठी काम करणारा, उद्या आरोग्याचा प्रश्न मांडणारा, आरोग्याचा प्रश्न तुमचा सोडवणारा, माझ्या कुटुंबातली एक महिला जर आजारी आहे तर माझ्या कुटुंबातली असं समजणारा लोकप्रतिनिधी तुम्ही निवडून द्या. अशा तऱ्हेचं काम करणारा लोकप्रतिनिधी असावा, अशा तऱ्हेचा कार्यकर्ता तुम्ही जन्माला घाला, ज्याला भविष्यात तुमचं काम करताना माझ्या कुटुंबातलं आहे ते आणि मी त्यांच्यासाठी करणार काम असं जोपासून जो काम करणार आहे त्यालाच आशीर्वाद द्या, एवढंच या निमित्ताने सांगतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.